नाही, एकशे आठ त्या ठिकाणी वेळेवर न पोचल्यामुळे आणि काल पावसाचंही वातावरण असल्यामुळे एकशे आठ तिथे लवकर पोचू शकली नाही. पण कलेक्टरांना मी आदेश केल्यामुळे कलेक्टर त्या ठिकाणी पोहोचलेले होते. पण तरीसुद्धा त्या प्रकरणाची चौकशी करू आणि जर त्या ठिकाणी कोणत्या कारणास्तव गाडी पोचली नाही आणि का रुग्णाला लवकर मदत झाली नाही याची चौकशी केल्यानंतर जर दोषी असेल तर कारवाई करू.
Jalgaon M I D C D प्लसमध्ये समावेश करण्यात आला आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये ऑलरेडी दहा तालुके डी प्लसमध्ये होते, पण जळगाव शहर असेल, धरणगाव असेल किंवा इतर जे पाच तालुके आहेत ते डी प्लसमध्ये नव्हते. त्यामुळे उद्योग येण्याकरता जो जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा होता तो हाच होता. काल सगळे आमदार महोदय आणि सगळे खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्यांच्या एकजुटीमुळे काल या ठिकाणी डी प्लसमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश झाला, ज्याच्यामुळे उद्योग येण्याकरता सुकर मार्ग आता जळगाव जिल्ह्याकरता झालेला आहे.
भाऊ, संजय राऊत हे उद्यापासून दोन दिवसाच्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, काय सांगा?
मागच्या वेळेस आले होते, ते पाच आमदारांना पाडायला आले होते, एकही पाडू शकले नाही. आता येतील आणखी तोंड काळं करून जातील.